आता या ठिकाणाहून पालखी मार्ग चांगला अरुंद आहे.
मला म्हणाली, तुम्ही आता जाऊ नका, बसनी जा, चालत जाऊ नका, रस्त्याने मिळेल त्या वाहनातून बसून जा.
वारकऱ्यांना चालण्यासाठी ही संपूर्ण बाजू एक मोठी बाजू आहे, तीन पदरी, आणि पलीकडं तीन पदरी पालखीतील गाड्यासाठी वाहतुकीसाठी मोकळे आहेत.
नाही म्हणलं, विठ्ठलाने मला बोलवलेलंच आहे ना, मी शेवटची वारी म्हणल्यासारखं आहे.
हे बघा, माऊली सेवा समिती सांगली आपले
पण पायीच वारी, आषाढीची वारी आळंदी ते पंढरपूर, गाडीत बसणार नाही, पायीच वारी करणार आहे.
मोफत अन्नदान सेवा आहे.
बघा माऊली भक्तांनो, तुम्ही अशा वाऱ्या, व्यसनमुक्त वाऱ्या करा, पण चांगल्या करा, म्हणजे तुमच्या घरात संसारात सुख शांती नांदल्याशिवाय राहणार नाही. चला आपण आता पुढच्या वाटचालीला लागूया. मला जे दोन शब्द या मंडळाने बोलायला परवानगी दिली त्याबद्दल या मंडळाचा शतशः मी आभारी आहे. आणि या मंडळाला, या कार्यकर्त्यांना पुढील आयुष्य सुख समृद्धीचं. आणि माझं नाव आहे कांतीलाल कृष्णा डोंगरे. माऊली रथाच्या पुढे दिंडी क्रमांक 9 आपल्या शेजारी आहे. त्यांना सुद्धा हे वाटलं, माऊली तुमचा प्रचार बंद झाला आहे का? नाही म्हणलं माऊली, माझा प्रचार चालूच आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. माझं नाव आहे कांतीलाल कृष्णा डोंगरे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
डोंगरे माऊली, आपण खरोखरच 80 वर्षे नाही तर शतक पूर्ण करणार आहात आणि शतकाची तुम्ही दिंडी स्थापन करणार आहात, शतकाची दिंडी पूर्ण करणार आहात.
जय हरी माऊली.
कारण आपण समाज प्रबोधनाचं काम सर्वात चांगलं काम करत आहात. समाज प्रबोधन झालं पाहिजे.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, माझे बाप आणि आई आहे विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, भक्त पुंडलिक भाऊ त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, माझी बहीण चंद्रभागा करीत.